श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून या चॅनलचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळतील. तर जे कोणी दिंडोरी मार्गात आहेत, दिंडोरी प्रणित मार्गात आहेत किंवा ज्यांना दिंडोरी प्रणित मार्गाचं केंद्र माहीत आहे तेव्हा त्यांना त्या सेवाही माहिती असतात. तर ग्राम अभियान सेवा ही परमपूज्य गुरुमाऊलीने दिलेली सर्वात मोठी सेवा आहे. पण ग्राम अभियान कसं करायचं हे प्रत्येकालाच माहीत नसतं की त्या म्हणजे जी कोणाला म्हणजे दुसऱ्या कोणत्या जे सेवा करता येत नाहीत त्यांनी ग्राम अभियानची सेवा आवर्जून करावी की ज्यातून आपले प्रश्न मार्गी लागतात. तर ग्राम अभियान म्हणजे काय आहे? तर दिंडोरी दरबारात किंवा दिंडोरी प्रणित प्रत्येक केंद्रात प्रश्नोत्तर हा विभाग कार्यरत असतो. तर आपला कुठलाही व कसाही प्रश्न असू द्या, समस्या असू द्या, ती समस्या दिंडोरी दरबारात नक्कीच सुटते. व ज्या ठिकाणी दिंडोरी प्रणित केंद्र नाही त्या ठिकाणी आपले सेवेकरी त्या त्या गावात जाऊन ग्राम अभियान करून तेथील स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवत असतात, तेही विनामूल्य. विनामूल्य म्हणजे आपल्याकडून एकही पैसा न घेता आपला प्रश्न सोडवला जातो. जाणत्या सेवेकऱ्यांनी आपल्या मनातले परमपूज्य गुरुमाऊली आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता इतर लोकांनाही अनुभवातर्फे गुरुमाऊली समजून सांगणे, त्या लोकांचे प्रश्न सोडवणे हेच ग्राम अभियान होय. तर जो जसा भेटेल त्याला तोडक्या मोडक्या पद्धतीने स्वामी महाराज समजावून सांगणे म्हणजेच ग्राम अभियानाची सेवा आहे. तर गाव दत्तक घेणे म्हणजे काय असतं? तर गावाच्या प्रगती व गावातील समस्या निर्मूलनासाठी आध्यात्मिक व वैज्ञानिक दृष्टिकोनातून दिंडोरी प्रणित मार्गतर्फे छोट्या छोट्या उपाययोजना दत्तक गावात राबवल्या जातात, जेणेकरून गावाची व गावात राहणाऱ्या स्थानिक व्यक्तीची आर्थिक आध्यात्मिक प्रगती व्हावी. हे सगळे विनामूल्य असते. कुठल्याही भाविकाकडून एक रुपयाही आकारला जात नाही, म्हणजे घेतला जात नाही. तर ग्राम अभियानात केले जाणारे उपक्रम कोणकोणते असतात? तर भाविकांचे विनामूल्य प्रश्न सोडवणे, देवघर चेक करणे, तर वास्तू चेक करणे, कुलदेवी कुलदेवताबद्दल मार्गदर्शन करणे. म्हणजे तुम्हाला जर ग्राम अभियान सेवा करायची असेल तर तुम्हाला दुसऱ्या गावात जाऊन एखाद्याचे प्रश्न सोडवायचे आहेत किंवा म्हणजे तुम्हाला कोणीतरी विचारते की आम्हाला असा असा प्रश्न आहे तर त्यातून आम्ही कोणती सेवा करायची, तर त्याच्या घरात जाऊन पहिल्यांदा तुम्ही त्यांच्याकडून एक रुपयाही घ्यायचा नाही, आपल्याला पैसे न घेता ती सेवा सांगायची आहे. त्यांच्या घरात जाऊन त्यांचं देवघर चेक करायचं, त्यांचं घराची वास्तू चेक करायची, त्यांच्या देवघरात कुलदैवत किंवा कुलदेवता आहेत का याचं आपण तपासून घ्यायचं आणि नसेल तर त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करायचं.
तर ग्राम अभियान सेवेची अनुभूती काय आहे? तर जे सेवेकरी किंवा भाविक 24 तासांपैकी दिवसातील एक तास किंवा आठवड्यातील एक दिवस स्वामी कार्यासाठी देतील त्यांना स्वामी महाराज कागदावर प्रश्न मांडण्याची वेळ येऊ देतच नाहीत. तर जे गंभीर प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाहीत ते प्रश्न ग्राम अभियान करून सहजरित्या सुटतात. तुम्ही नेहमी ऐकत असाल, परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात की ज्यांचा प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाही त्यांनी फक्त एक सेवा करायची, ती म्हणजे ग्राम अभियानाचे. जे भाविक सेवेकरी स्वतःचे प्रश्न बाजूला ठेवून इतरांचे प्रश्न सोडवतात तर स्वामी महाराज सर्वात पहिले त्यांचे प्रश्न सोडवतात. जे दुसऱ्यांचे प्रश्न सोडवण्याला मदत करतात त्यांचे प्रश्न स्वामी महाराज पहिल्यांदा सोडवतात. तर ज्या भाविकांनी मनापासून ग्राम अभियान केले त्यांचे प्रश्न स्वामी गुरुमाऊलींनी तात्काळ मार्गी लावलेले आहेत. तर त्यामुळे कोणाचे प्रश्न असतील तर त्यांनी आवर्जून ग्राम अभियानाला येण्याचे ठरवावे, तर येण्याचं कार्य करावं. ग्राम अभियान करणाऱ्या सेवेकरांचे प्रश्न स्वामी महाराज तात्काळ मार्गी लावतात, हे अनुभवजन्य सत्य आहे. स्वामी महाराजांनी जे कार्य 111 वर्षापूर्वी चिंतिले होते ते होण्याची वेळ आता आली आहे. सर्वसामान्यांपर्यंत महाराज पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आपणा सर्वांवर आहे. आपण निष्ठेने कामाला लागले तर आपल्याला महाराज सांभाळतीलच, ते आपल्या पाठीशी आहेतच, यात शंकाच नाही. जर तुम्ही ग्राम अभियानाची सेवा स्वतः मनावर घेतली तर साक्षात स्वामी महाराज येऊन आपले स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपले प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. तर असाच एक ग्राम अभियान योजनेचा ज्याने ग्राम अभियानाची सेवा केली त्यांना यातून काय अनुभव आला, एका दादाला खूप छान अनुभव आलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे ग्राम अभियान ही एक खूप मोठी आणि उच्च कोटीची सेवा आहे. जनकल्याण योजनेचा आलेला एक दिव्य असा अनुभव मला आहे. मला 2 दिवसांपूर्वी कोथरूड केंद्रातील म्हणजे पुणे येथे कोथरूड केंद्रातील एका दादांचा फोन आला की तुम्ही जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला आहे का? तर मी त्या दादांना मुद्दाम हो मी फॉर्म भरला आहे व माझे पैसे जात आहेत, खरं सांगायचं तर मी हा फॉर्म भरलाच नव्हता. हे ऐकून दादाने फोन ठेवला व मी माझ्या घरच्यांना देखील घडलेला प्रकार सांगितला व उत्साहात मी त्यांना खोटं सांगितलं असं घरच्यांना देखील सांगितलं. रात्री झोपेत असताना रात्री 3च्या सुमारास मला स्वप्नात साक्षात स्वामी महाराज माझ्या समोर उभे असलेले दिसले व तू मला व माझ्या सेवेकऱ्याला फसवलं तर नाही ना, तू स्वतःला फसवून मिळणाऱ्या आशीर्वादास मुकला आहेस.
असं बोलून मला जाग आली व घडलेला प्रकार माझ्या डोळ्यासमोर दिसू लागला. तेव्हाच मला ज्या दादाने फोन केला होता त्याने मला व्हॉट्सअपवर पाठवलेल्या लिंकवर जाऊन आज सकाळी लगेच फॉर्म भरला व लगेच स्क्रीनशॉट पाठवून दिला. दुपारी मी त्या दादाला फोन करून रात्री घडलेला प्रकार सांगितला. स्वामी महाराजांचीच इच्छा होती माझ्याकडून दान स्वीकारण्याची. माझ्याकडून झालेल्या चुकीमुळे मी माझं नाव प्रसिद्ध करू शकलो नाही. क्षमा करावी स्वामी महाराज. आदरणीय दादासाहेब यांनी परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने अमृततुल्य हितगुजून हा अनुभव सांगितला आहे. तर हा अनुभव सांगताना त्या दादा ज्यांचं म्हणजे ज्यांनी ही चुकी केली, म्हणजे फॉर्म भरला नव्हता तरीही आपल्या केंद्रातल्या सेवेकरी दादांना त्यांनी खोटं सांगितलं की मी हा फॉर्म भरलेला आहे. त्यांनी जरी खोटं सांगितलं असलं तरी साक्षात आपले स्वामी महाराज बघत आहेत की कोणी भरला आहे, कोणी नाही भरला आहे, कोण खरं वागतं, कोण खोटं वागतं आणि खरंच मनापासून जनकल्याणाची म्हणजे ग्राम अभियानाची सेवा त्यांनी केली होती का. तर ते खोटं बोलल्यामुळे त्यांना स्वप्नात स्वामींनी त्यांना स्वप्नात दर्शन दिलं आणि म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्यांना प्रचिती दिली आणि त्यांना त्यांची चूक लक्षात आली. तर बघा, ग्राम अभियान म्हणजे ही साधी सोपी सेवा नाही आहे, ही खूप उच्च कोटीची सेवा मानली जाते. जर तुम्हालाही अशीच उच्च कोटीची सेवा करायची असेल, खूप ज्याला कोणाला वाचता लिहिता येत नाही ना, ती पण ही सेवा करू शकतं का. फक्त दुसऱ्याच्या म्हणजे एखादा जर तुम्हाला प्रश्न विचारतोय की मला अशी अशी अडचण आहे, तर त्याच्या घरात जाऊन तुम्ही फक्त ह्या 2-3 सांगितलेल्या मी गोष्टी चेक करा. एक तर देवघर चेक करायचं, वास्तू चेक करायची, त्यांच्या घरात कुलदैवत कुलदेवता आहे का, नसेल तर त्यांना त्याच्याबद्दल मार्गदर्शन करायचं. हे अशा 2-3 गोष्टी त्यांना सांगायच्या आणि मेन म्हणजे त्यांच्याकडून 1 रुपयाही नाही घ्यायचा, कारण आपल्या सेवा मार्गामध्ये विनामूल्य मार्गदर्शन करण्याचा ही म्हणजे आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामी समर्थ महाराजांनी हे सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना मदत करता तेव्हा त्यांच्याकडून कसलीही अपेक्षा करू नका, मग ती पैशाची असो किंवा कुठल्याही दुसऱ्या गोष्टीची असो. तुम्हाला जर निस्वार्थीपणे त्यांना मदत करता येत असेल तर तुम्ही मनाने निस्वार्थीपणे मदत करा, तीच माझ्यापर्यंत पोहोचते म्हणून. मग जर आपण स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेचं जर पालन केलं आणि त्या आज्ञेच्या म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या जर आज्ञेवर आपण चाललो तर नक्कीच आपले प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाहीत. जेव्हा आपण दुसऱ्याचे प्रश्न सोडवतो तेव्हा आपला प्रश्न स्वामी महाराज सोडवत असतात. त्यामुळं कसलीच मनात चिंता आणायची नाही, काळजी करायची नाही. निस्वार्थी मनाने आपण दुसऱ्यांना मदत करायची, दुसऱ्यांचे प्रश्न सोडवायचे, बरोबर आपले प्रश्न सगळे मार्गी लागतात. तर हा छोटीशी माहिती, हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.